लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी बडेगाव पंचायत समितीत आढावा व आभार दौरा होता. यावेळी बिछवा येथे ग्रामपंचायत बिछवा व सार्थ बहुउद्देशीय सामाजिक संस्था नागपूरद्वारे भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो नागरिकांनी BP, sugar, ECG, sonography, X-ray, कर्करोग, दंत तपासणी व चष्मे वाटपाचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर आशिष देशमुख, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर नीलकंठ यावलकर, प्रमुख अतिथी विजय देशमुख, बाबा बुरहान, डॉक्टर पल्लवीताई बोरेकर, राहुल राऊत व भारतीय परिवर्तनवादी संघाचे संयोजक भारतीय मयूर नागदवणे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन सरपंच अनेश रोकडे, उपसरपंच विलास तांडेकर व सचिव शामराव डांबरे यांनी केले.